आणि जवळपास पाच ते सहा टक्के मतदानाची टक्केवारी घसरली होती. काय आवाहन कराल जनतेला?
मराठवाड्यात, विदर्भात अनेक ठिकाणी आज मतदान होतंय. खरं तर या भागामध्ये असलेला उष्णतेचा पारा जर पाहिला तर तो बेचाळीस त्रेचाळीस क्रॉस करून गेलेला आहे. सर्वसामान्य मतदार तरीही उत्साहात या मतदानामध्ये भाग घेतोय, उन्हातानाची पर्वा न करता भाग घेतोय. अनेकाला तुम्ही जर पाहिल्या तर भोवळ आल्याच्या घटना आहेत, चक्कर आल्याच्या घटना आहेत. तरी मी मतदारांना आवाहन करणार आहे की शक्यतो स्वतःची काळजी घेऊनच मतदान करा. मतदानाचा अधिकार हा पाच वर्षातून एक वेळा येणारा अधिकार हा वाया घालू नका. परंतु याचा अर्थ असा नाही की स्वतःची सुरक्षितता बाळगू नका. स्वतःला सुरक्षित ठेवून मतदानाला निश्चित जा. तुमचं मतदान हे देशाचं भवितव्य घडवणारं मतदान आहे. म्हणून मतदान कुणाला करायचं, कशासाठी करायचं यापेक्षा माझ्या मतदानाने सरकार बनणार आहे ही भावना तुमच्यामध्ये असू द्या आणि मतदान निश्चित करा.
काल तुमचेच माजी मंत्री सुरेश नवलेंनी राजीनामा दिला. त्यांचं म्हणणं होतं उद्धव ठाकरे भेटत नव्हते म्हणून आम्ही बाहेर पडलो. आताचे जे सध्याचे नेते आहेत तेही भेटत नाही, डावलतात, दुर्लक्ष करतात, त्यामुळे इथूनही बाहेर पडायची वेळ आली आहे आणि त्यांनी राजीनामा दिला. आता ही सुरुवात म्हणायची की अजून काय?
सुरेश नवलेंचं दुखणं वेगळं आहे, त्याबद्दल तर या निवडणुकीमध्ये जाहीर वाच्यता करणं योग्य नाही. एकनाथ शिंदे साहेब लोकांना भेटत नाही असं कोणीही Maharashtra तल्या सर्वसामान्यापासून तर नेत्यापर्यंत कोणी म्हणू शकणार नाही. याचा सर्वांनाच अनुभव आहे. म्हणून त्यांची जी काही अडचण आहे त्याच्याबद्दलचं आता जरी त्यांनी राजीनामा दिला असेल थोडासा रागामध्ये तरी शिंदे साहेब त्यांची समजूत काढतील.
नाही, ते स्पष्ट सांगतायत, पण त्यांचं दुखणं काय आहे ते तुम्ही काय स्पष्ट सांगत नाही.
त्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या संघटनाच्या पातळीवर होतील, त्याच्यावर चर्चा होईल, परंतु यावर जाहीरपणे एकमेकावर चिखलफेक करणं योग्य नाही.
त्यांचं म्हणणं आहे की मित्रपक्षांसाठी आपल्या उमेदवारांचं जे आहे राजकीय बळी देण्याचं काम चालू आहे.
काही ठिकाणी असं होतं, एखादी सीट जाते त्या टायमाला कार्यकर्त्याला दुःख होणं स्वाभाविक स्वाभाविक आहे. ज्या एक दोन ठिक ठिकाणच्या सीट दिल्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची सुद्धा तशी नाराजगी होती, हे आम्ही मान्य करतो. परंतु तडजोडी जे काय आहेत राजकारणामध्ये, जर तीन पक्ष एकत्रितपणे लढत असेल तर हे काही करावं लागतं आणि त्यासाठी शिंदे साहेबांनी सुद्धा तिथलचे असलेले उमेदवार असतील किंवा तिथलचे असलेले पदाधिकारी असेल यांची समजूत सुद्धा काढलेली आहे.
भाजपच्या दबावाला बळी पडतात शिंदे साहेब असं त्यांनी वक्तव्य केलं.
कुणाच्या दबावाला कोणी बळत पड पडत नसतं. जो तो आपला पक्ष आपल्या ताकदीने उभा करत असतो, आपल्या ताकदीने तो पुढे चालवत असतो. म्हणून याच्या दबावाला हा बळी पडला, तो त्याच्या दबावाला बळी पडला, या बोलण्यात तथ्य नाही. लाचारी पत्करणारा एकनाथ शिंदे नाही, ते असलेल्या सत्तेला लात मारणारे नेते आहेत. म्हणून त्यांच्या त्यांच्याबद्दल असं कोणीही म्हणू शकणार नाही की ते कोणाच्या दबावाला बळी पडतील.
बरोबर. खरं आहे तुमचं म्हणणं, पण नाशिकमध्ये कुणाच्या दबावाला बळी पडतात असं चर्चा सुरू आहे.
प्रत्येक टप्प्यात.
नाशिकच्या दबावाला बळी पडण्याचं कारण नाही. काल मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, नाशिकची सीट ही शिवसेनेची आहे आणि त्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत होईल, याबद्दल निश्चित आहे.
पण ते आज उद्या आज उद्या हे बरंच झालं आणि आता
आता आज उद्याचा विषय संपलेला आहे. नाशिकच्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत केल्या जाईल.
प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील. पस्तीस प्लसचा आमचा टार्गेट आकडा आहे, असे संजय राऊत म्हणतात.
त्यांचा पस्तीस प्लसचा नाही, त्यांचा अठ्ठेचाळीस प्लसचा आकडा असू शकतो. संजय राऊत हा काय बोलेल ना तो त्याला त्याला सुद्धा त्याचं भान असत नाही. म्हणून त्यांनी असे काही वक्तव्य केले की त्याचं अपोजिट समजायचं असतं की हे शक्य जे होणार नाही त्याच गोष्टी संजय राऊत बोलत असतो. म्हणून महा विकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये सफाया होणार आहे.
उद्धव ठाकरे यांनी जाहीरनामा सादर करताना म्हणाले की Maharashtra तील उद्योग, क्रिकेटची मॅच, हिरे बाजार सगळे काही पळवलं जात आहे. महाविकास आघाडीच्या काळात जे Maharashtra चं वैभव वाढत होतं ते आम्ही पूर्ववत करू.
यांना फक्त काय एक इतरावर टीका करण्यामध्ये यांना वेळ घालवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, आम्हाला काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि आम्ही Maharashtra ला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचा आमचा जो संकल्प आहे तो पूर्ण करण्याच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. अनेक प्रकल्प जे यांच्या काळात रखडले होते ते आता जर पाहिले तर सगळे रन होत आहेत आणि जलद गतीने ते कामंसुद्धा पूर्ण होत आहेत. काही दिवसात तुम्हाला दिसेल अनेक गोष्टीचे उद्घाटन झालेले तुम्हाला दिसेल, म्हणजे लोक लोकार्पण ज्याला म्हणतात ते झालेलं दिसेल. पंतप्रधानांनी येऊन काही ठिकाणचे लोकार्पण केलेले आहेत आणि दोन तीन महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे प्र महत्त्वाकांक्षी प्रकल्प जे आहेत त्याचंसुद्धा लोकार्पण होणार आहे.
तुम्ही म्हणताय नाशिकची जागा तुमची, मात्र भुजबळ.
वचननामा असेल त्यामध्ये निश्चित भाजपची सरकारने म्हणजे मोदी सरकारने घेतलेल्या भूमिका त्याचाही त्याच्यात निश्चित उल्लेख असणार आहे आणि आपल्याला या Maharashtra साठी काय करायचं आहे याचा सगळा अंतर्भाव या जाहीरनाम्यामध्ये असणार आहे.
संजय राऊत म्हणाले की ई व्ही एम मशीन सातत्यानं बंद पडतात, हे वारंवार होत जाईल. विशेष म्हणजे अमरावतीमध्ये किंवा कुठेही अशा पद्धतीने अघोरी कृत्य केलं जाईल. आधी ई व्ही एम मशीन बंद पडलं जाईल, नंतर मतदारांना बोलून मग ते आपला आपला कार्यक्रम केले जातील करतील.
संजय राऊतने जे स्टेटमेंट केलेलं आहे याचा अर्थ ते पराभव त्याने स्वीकारलेला आहे. कोणतीही गोष्ट जाणून बुजून करता येत नाही. या Maharashtra त नाही तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी या निवडणुका होत आहेत. एका एका मतदारसंघामध्ये तीन तीनशे बूथ आहेत. जिल्ह्यामध्ये जवळपास अठराशे ते दोन हजार बूथ असतात आणि एखाद्या ठिकाणी ई व्ही एम मशीन जर एखादं खराब जर झालं लाखो गाड्या रस्त्यावर धावतात, एखादी गाडी चालता चालता बंद होते, याचा अर्थ सगळ्या गाड्यामध्ये फॉल्ट असतो अशातला नाही. त्याच पद्धतीने एखादे ई व्ही एम मशीन जर बंद झालं तर त्याच्यावर आक्रोश करणं याचा अर्थ आता येणाऱ्या जे काही निवडणुकीचे जे निकाल लागतील त्याच्यामध्ये पराभव मान्य करण्यासारखं आहे. म्हणून पुढचं पराभव आताच मान्य इतर माध्यमातून क-, केलं, आरोप प्रत्यारोप प्रत्यारोप लावून जर केला तर लोकांना आपल्याबद्दल सहानुभूती वाटेल असा त्यांचा एखादी मानस असावा.
हम्म. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. धार्मिक वक्तव्य केलं असं याचिकेमध्ये दावा आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये असे अनेक वक्तव्याच्या बद्दल याचिका दाखल होत असतात, निवडणूक आयोगाकडे अनेक कंप्लेंट दाखल होत, होत असतात आणि त्याचा त्या त्या न्यायालय असेल की निवडणूक आयोग, आयोग असेल तो योग्य तो निर्णय घेत असतात. म्हणून ह्या काही लोकांचा छंद असल्यासारखं काही लोक हे कंप्लेंट करत असतात.
एक अजून तुमच्यावर टीका होती आहे की पंतप्रधान राज्यात येतात, दहा दहा पंधरा पंधरा सभा घेतात, मुख्यमंत्री दिवसातनं पाच पाच सभा घेतात. हा सभांचा अतिरेक कशाला, पराभवाची भीती वाटते का?
काल यावर मुख्यमंत्री महोदयाने अत्यंत मार्मिकपणे उत्तर दिलेलं आहे की आम्ही जनतेत जाणारे नेते आहोत, आम्हाला फेसबुक लाईव्ह करण्यामध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला घरात बसून सरकार चालवायचं नाही, तर ज्याला जनतेशी कनेक्ट ज्याला म्हणतात त्यांच्याशी संवाद साधण्यामध्ये आम्हाला आनंद आहे. म्हणून पंतप्रधान असेल, शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे प-, प-, सर्व लोक, हे नेते लोक हे ग्राउंड लेवलवर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं जनतेशी कनेक्ट होणं हे कधीही चांगलं, म्हणून त्यांच्या प्रचारसभा या धडाक्यात होत आहेत आणि एक एक नेता जवळपास रोजच्या पाच पाच सहा सहा सभा अनेक ठिकाणी घेत आहेत. मला वाटतं लोकांनी सुद्धा त्याचं स्वागत केलेलं आहे. म्हणून त्यांच्या सभेला होणारी गर्दी हे, हे काही लोकांची पोटसूळ झालेलं आहे.
कोणाकडे आहे काय काय
एक मिनिट.
बोलो नमस्कार. नाही आहे सर, आज विशेष काही काय आहे विशेष?
काल उबाठा गटाच्या नेत्यांनी त्यांचा जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये अनेक गोष्टीचा समावेश त्यांनी केल्याचं दिसून आलेलं आहे. Maharashtra मध्ये उबाठा गट बावीस जागा लढवतात, किती निवडून येईल माहीत नाही, परंतु तो वचननामा अशा अर्थानं जाहीर केला की जसं भारताचे पंतप्रधान हेच होणार आहेत आणि सर्व गोष्टीचे निर्णय हे स्वतः घेणार आहेत. त्यांचा कालचा जर जाहीरनामा पाहिला तर त्यांचे ज्या जाहीरनामाचे पानं जसे गुळगुळीत होते तसे त्यांचा वचननामा सुद्धा गुळगुळीत होता आणि म्हणून त्याला एकच अर्थ त्याला बोलता येईल की हे मुंगेरीलालचे हसीन सपने या पद्धतीने तो वचननामा होता.
इंडिया आघाडी या देशभरामध्ये कुठेही एकत्रितपणे स्टेटमेंट दिल्याचं कुणीही ऐकलेलं नाही आतापर्यंत. सव्वीस सत्तावीस पक्षाचं असलेलं हे कटबोळं कुठेही एकत्रित पहिल्या ज्या बैठकी झाल्या त्यानंतर एकत्रित पाहायला सुद्धा मिळालेले नाही. म्हणून ज्यांची इंडिया आघाडी झालीच नाही त्यांचे हे Maharashtra तील काही नेते आता सरकार आपण स्थापन करायला निघालो की काय या आविर्भावामध्ये हे वचननामे जाहीरनामे प्रसिद्धी करतायत आणि हे जनता जाणू नये. एखाद्या वेळेला हाच जाहीरनामा एक प्रबळ विरोधी पक्ष नेता म्हणून जर राहुल गांधींनी काही जर जाहीर केला आहे त्याला जर सुद्धा आपण एखाद्या वेळेला गृहीत धरू शकतो की यांचे स्वप्न असू शकतात, परंतु ज्यांना आणखीन स्वतःचंच बुडकुडं टेकलं हे माहीत नाही ते असे जे स्वप्न पाहतायत, मला वाटतं यावर Maharashtra ची जनता आश्चर्य व्यक्त करत असेल की यांना हे अधिकार दिलेत कुणी? आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही तसं करू. अरे तुम्ही कोण आहात कोण? ज्यांना इंडिया आघाडीमध्ये स्थान सुद्धा नाही असे लोक आजकाल जाहीरनामे प्रसिद्ध करतात आणि याचा सामान्य जनतेवर परिणाम होणार नाही. उलट पक्षी भाजपने किंवा आम्ही शिवसेनेने जो जाहीरनामा प्रसिद्ध करताय तर त्याचा याचा अर्थ असा होतोय की आम्ही सत्तेमध्ये आहोत आणि आणखीन सत्तेमध्ये पुढे आल्यानंतर काय करणार याबद्दलचा आपला असलेला दृष्टिकोन आम्ही समोर सर्वांसमोर ठेवतोय. म्हणून लोक या जाहीरनाम्याला भुलणार नाही, या मुंगेरीलालना त्यांचे हसीन स्वप्ने पाहू द्या, परंतु येणारा या Maharashtra मध्ये महायुतीचं जे स- सदस्य आहेत, जी संख्या आहे ती निश्चित पंचेचाळीसचा आकडा पार करेल.
बरं, हे एकत्र लढताय मात्र राष्ट्रवादी वेगळा म्हणजे शरद पवार वेगळा जाहीरनामा करतायत, त्यात त्यांनी शेतकऱ्यांना भाव देणार, एम एस पी जाहीर करणार असं सांगतायत. एकीकडे हे दुसरे कर्जमाफी म्हणतायत, राहुल गांधी तिसरंच काहीतरी सांगतायत. खूप हे नाही वाटत आहे तुम्हाला म्हणजे?
मी तेच तर सांगतो ना, राष्ट्रवादी स्वतः ते स्वतःच पंतप्रधान झाल्याच्या आविर्भावात जाहीर जाहीरनामा प्रसिद्ध करतायत, काँग्रेस आपला वेगळा करतायत. मग तुम्ही जर इंडिया आघाडी आहे तुमची एकत्रितपणे का करत नाहीत? आम्ही तुम्ही पक्ष जरी तुमचे वेगळे असले तर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ज्याला तुम्ही म्हणता, ज्या हिंदुत्वाला सोडून कॉमन मिनिमम प्रोग्रामवर तुम्ही आलेले आहात, गर्वसे हिंदू सोडून तुम्ही आता सर्व धर्म समभावावर आलेला आहात, तर मग जाहीरनामा असेल की वचननामा असेल तुमचा एक तरी असला पाहिजे ना. म्हणून यांच्यातमध्ये ताळमेळ नाही हे याच्यातून स्पष्ट दिसतंय.
बरं, तुमचा जाहीरनामा अजून नाही, तुम्ही.
अरे किंवा इतर कोणी जे काय असेल त्या नाशिक भागातील लोकांनी अर्ज घेणं हा त्यांचा ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे. परंतु मला मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, ही जागा शिवसेनेची आहे, ही शिवसेना लढवणार आहे आणि त्याच्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत केल्या जाणार आहे.
ओके, धन्यवाद आमदार साहेब.